आपल्या नशिबात जे लिहिलं असतं ना अगदी तसंच घडतं, अशी माझी दीदी नेहमी बोलायची. सो मला वाटलं की ह्या काय बाबा आजमच्या काळासारख्या गोष्टी करते, नशिबात लिहिलं आणि तेच घडतं, असं कसं शक्य आहे? आपलं नशीब आपण बनवणार ना, आपलं आपण तेवढे कॅपेबल आहोत, आपण असं करू शकतो, असं तेव्हा खूप वाटतं वाटायचं. सो आता माझा काही अनुभव आहे आणि काही टीचिंग्स आहे, त्याच्यावरनं मी तुम्हाला तुम्हीच ठरवा तुमचं काय मत आहे. So let's begin with my अनुभव. सो रिसेंटली असं झालं, गेल्याच आठवड्याची गोष्ट, ताजा ताजा एक्सपिरियन्स आहे की झालं असं की मी बाहेर गेले होते आणि तिथून रिटर्न आले आणि मी माझ्या सोसायटीच्या लिफ्ट लिफ्टचं बटन प्रेस केलं आणि तितक्यात मला आवाज येऊ लागला आणि तो आवाज होता क्यूटच्या छोट्याशा मांजराचा पिल्लाचा. मी माझ्या बहिणीला बोलले, सायली मांजराचा आवाज येतोय. मग नंतर तिने जाऊन तिकडे आम आमच्या पार्किंग लॉटमध्ये चेक केलं तर तिला एक छोटंसं मांजराचं पिल्लू सापडलं. आणि आमच्याकडे ऑलरेडी मांजरं आहेत, तर आम्ही मी सायलीला सांगितलं की जा लवकर कॅट फूड घेऊन ये. मग तिने कॅट फूड घेऊन आली, मग त्याला आम्ही खायला घातलं. मग नंतर मी पुन्हा जाऊन पाणी आणलं. तर आमचा वॉचमॅन काका सांगत होते की संध्याकाळी तीन मांजराची पिल्लं होती, आता एकच आहे. मग त्याला खाऊ बिऊ घातलं, असे खूप खेळलो आणि मग आम्ही वर आलो. पण जीव त्याच्यातच गुंतला होता की म्हटलं एवढंसं पिल्लू कसं राहील रात्रभर अँड ऑल. पण माझ्याकडे ऑलरेडी तीन पि पिल्लं होते, त्यामुळे मी चौथ्याला नाही घेऊ शकत होते, आणू शकत होते. पण पण मग मी डिस कॅट फॉरेस्टवाल्यांना मेसेज केला की आम्हाला एक मांजराचा पिल्लू सापडला आहे की तुम्ही ठेवाल का आणि आपण मग ॲडॉप्शनला देऊ. तर ते बोलले ओके ठीक आहे, उद्या घेऊन या. तर मग म्हटलं की नेक्स्ट डेला मी सकाळी त्याला मांजराच्या पिल्लाला घेईन, कॅट फॉरेस्टला सोडून येईन. तर जसं सकाळी मी जेव्हा नेक्स्ट डेला त्या मांजराच्या पिल्लाला माझ्या सोसायटीच्या खाली पाहायला गेले तर तो नव्हता तिकडे. आई बोलली मी थोड्या वेळापूर्वीच गेले तर तेव्हा ते खेळत होतं तिकडे. तर म्हटलं ओ शिट, कुठे गेलं असेल ते. मग मी माझ्या सोसायटीच्या आसपास असं शोधलं, दिवसात तर दोन तीन वेळा मी ते शोधलं, पण मला काही ते मिळालं नाही. मी शेवटी आमच्या जवळ एक छोटंसं देऊळ आहे, त्याला प्रे केलं की देवा जिथे कुठे असेल तिथं सुरक्षित राहू दे आणि मला ते पिल्लू भेटू दे, असं बोलले आणि मग मी आले. आणि मग हा दिवस सेकंड डे पण तसाच गेला. नेक्स्ट डेला नेक्स्ट डेला तिकडे माझ्या आईने सांगितलं की तिकडे असं समोर फुलवाला आहे ना, त्याच्याकडे ती मांजराची पिल्लं आहेत म्हणून. आदल्याच दिवशी जेव्हा मी सगळीकडे शोधत होती तेव्हा मी त्या फुलवाल्याला बोलून गेली की आपको मिला क्या छोटासा बिल्ली का बच्चा? तो बोलला की नाही मिला. आणि मग नंतर त्याला नंतर संध्याकाळी ते सापडलं, ते तिकडे खेळत खेळत होतं तेव्हा त्याच्याकडे आलं. मग त्याने ठेवलं की ॲक्सिडेंट वगैरे नको व्हायला म्हणून. सो जेव्हा ते सापडलं तेव्हा तेव्हा एक नव्हतं, दोन मांजराचे पिल्लं होते, एक ब्लॅक कलरचं आणि एक ऑरेंज कलर.
सो तिकडे आमचे वॉचमॅन काका पण म्हणाले की ना कुत्रे ह्यांना ठेवत नाहीत, मारून टाकतात लहान पिल्लांना. परत मग मी माझ्या बहिणीला बोलवलं आणि मग आम्ही डिसाईड केलं की कॅट फॉरेस्टला त्यांना द्यायचं, घेऊन जायचं. तर ती एक म्हातारी बाई होती, आजी होती, तर आम्हाला म्हणाले की ए लडकी इधर आ, की त्यांना घेऊन जाऊ, उस बच्चे को, कॅट बिल्ली के बच्चे को लेके जाओ, नहीं तो कुत्ते खा डालते, फाड डालते. म्हटलं ओके. नाही, आम्ही म्हटलं की हा मैं लेके जा रही हूँ करके. तर मग त्याला मी घेतलं आणि मग अंधेरीला कॅट फॉरेस्टला घेऊन गेले. आणि मग त्यांना दोघांनाही तिथे सोडलं. आणि त्यां तिथे कसं असतं, कॅट फॉरेस्टला पर डेचे त्यांचे चार्जेस असतात, तर ते पे करायचं. तर कॅट फॉरेस्टवाले की बोलले की आपण त्यांना अडॉप्ट करून करूया म्हणून. म्हटलं ओके. आणि माझी बहीण पण म्हणजे की जनरली कसं असतं, असं अडॉप्शनला टाकलं तर इंस्टाग्रामवर रील वगैरे बनवायची असते, सो that लोकांपर्यंत पोहोचेल आणि आपलं अडॉप्शन त्या मांजराचा पिल्लाचं होईल. पण पुढचे दोन दिवस बिझी गेले आहेत आणि मला काही वेळ भेटला नाही काय ते रील वगैरे बनवायला, पोस्ट वगैरे करायला किंवा कोणाला इन्फॉर्म करायला की मला पा मांजरीचं पिल्लं, असं काहीच झालं नाही. मग तसे त्याच्यानंतर दोन दिवसांनी मी त्यांच्याकडे ठेवलं तर ए त्या काट कॅट फॉरेस्टवाल्यांचा कॉल आला आणि त्या म्हणाले की ना ह्यांना ह्यांच्या ना ॲडॉप्शनसाठी आले आहेत म्हणून. तर बोलते की अरे वा, कारण मला इतकं छान वाटलं की कारण मी कुठे इन्क्वायरीही केली नव्हती ना कोणाला सांगितलं होतं आणि इझिली ते आलं. मग ते म्हणाले, मी मग चौकशी केली कुठे देणार आहे, काय देणार आहे, कसं आहे. म्हटलं फॅमिली चांगली आहे, नक्की काळजी घेणार ना? तर त्या बोलल्या की नाही, माझ्या ओळखीचे आहेत, कोणतरी एक ॲक्ट्रेस आहे, त्यांच्या त्यांच्या सोसायटीतले, अंधेरीला त्यांची सोसायटी आहे आणि खूप छान वेल सेटल फॅमिली आहे आणि त्या लेडी आहेत, तर त्यांच्या त्यांना हवं आहे. ओल्ड लेडी होत्या, पण त्या त्यांच्या त्यां त्या कोणाला तरी खाऊ घालायच्यात मांजराच्या मांजराला आणि त्या मांजराने येणं बंद केलं, तर त्यांना लळा लागलेला, तर त्यांना मांजर ॲडॉप्ट करायचं होतं. सो त्यांचा एक मुलगाही आहे, सो ते लोक सांभाळणार होते. तर ते बोलले की नेक्स्ट डेला मी डॉक्टरकडे दाखवून मग डॉक्टर जसे म्हणतील तसं मी त्यांना अडॉप्ट करेन, अडॉप्शनला ते घेऊन जातील, जसं कसं होईल ते कळवते म्हणून. तर नेक्स्ट डेला त्यांचा मेसेज आला की त्यांनी त्यांना डॉक्टरकडे नेलं, चेकअप केलं, त्यांचं डिवॉर्मिंग केलं आणि नेक्स्ट डेला संध्याकाळी सहा वाजता ती फॅमिली येऊन त्या दोन्ही बच्चूंना घेऊन गेले. आणि मग नंतर त्यांनी व्हिडिओ पण पाठवला. खूप छान घर होतं, वेल सेटल, एकदम छान घर होतं. आणि फायनली या दोन मांजराचा अडॉप्शन झालं. Okay, so moral of the stories ही म्हणजे पहिल्या दिवशी मला ते सापडलं, नेक्स्ट डेला गायब झालं, तिसऱ्या दिवशी मला ते भेटलं आणि त्या दिवशी मी त्यांना नेलं कॅट फॉरेस्टला आणि त्याच्या दोन दिवसानंतर त्यांचं ॲडॉप्शनचं ठरलं आणि नेक्स्ट डेला ॲडॉप्शन. मग इवन सहा सहा दिवसात approx within a one week without मी कोणाला सांगेन त्याच्याऐवजी विदिन सहा दिवसात रस्त्यावरनं ही मुलं वेल सेटल अंधेरीच्या हाय फाय फ्लॅटमध्ये होती. तसा माझा व्हिडिओही आहे, जमल्यास मी याला लावेन. तर सांगायचा मुद्दा हा, जे पहिला होतं की नशीब, कारण माझे पण फ्रेंड आहे, तिला पण असं मांजर सापडलेलं, पण त्या त्याचं अडॉप्शन अजून झालं नाही. तिने एवढ्या रील्स वगैरे बनवलं तर नाही झालं, पण ह्यांचं विदिन सिक्स डे विदाऊट कोणाला सांगून. मग ते म्हणतात ना की तू करता वो है जो तू चाहता है, बट होता वो है जो खुदा चाहता है. तर प्रारब्ध तर हे असतं. सो असेच काही माझा स्वतःचाही अनुभव आहे. तो अनुभव आहे माझ्या या पुस्तकामध्ये, प्रारब्ध. तू करता वो है जो तू चाहता है, पर होता वो है जो खुदा चाहता है. तर यात माझी खरी आयुष्यातली स्टोरी आहे, जे तुम्हाला हे अगदी हे वाक्य तंतोतंत जुळेल. ती काय गोष्ट आहे ते जाणून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर आहे. आणि मी Deepa, author of nine book, त्याच्यापैकी चार पुस्तकं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर आहेत. पैसा आणि श्रीमंती, प्रारंभ पार्ट वन, त्याचा पार्ट टू प्रारब्ध आहे. प्रारंभ is a self help book. आणि पापा कहते बडा नाम करेगी बेटी हमारी ऐसा काम करेगी. अजून पुस्तकं इन प्रोग्रेस आहेत. सो तुम्हाला काय वाटतं, नशीब असतं की नसतं? तुम्हाला काय वाटतं की आपल्या गोष्टी ऑलरेडी लिहिलेल्या असतात आणि तसंच घडतं? तुमचं काय मत आहे, तुमचा काय अनुभव आहे? माझा अनुभव मी सांगितला. आणि आधी माझं म्हणणं काही वेगळं होतं, आता माझं काही म्हणणं वेगळं होतं. आणि माझी काही गुरुचे टीचिंग्स आहे, जसं आपण टीचिंग्सने इव्हॉल्व होत जातो. सो आता तुम्ही कोणत्या कोणत्या स्टेजला, तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट करून कळवा. आणि नक्की नशीब असतं की नसतं, तुमचा अनुभव सांगा. सो तोपर्यंत स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.